येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष पक्षप्रवेश करून आपली ताकद वाढवत असून याचाच एक भाग म्हणून शिरूर तालुक्यातील इनामगाव येथील असंख्य युवकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे.
यावेळी भाजपचे शिरूर हवेली निवडणूक प्रमुख तथा Pune जिल्हा सहकारी बँक संचालक प्रदीप दादा कंद कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की तिसऱ्यांदा मोदींना पंतप्रधान करण्यासाठी एकजुटीने काम केले पाहिजे. केंद्र आणि राज्य सरकारच्या शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या पाहिजे. तुमच्या पक्षप्रवेशाने पक्षाची आणि आम्हा कार्यकर्त्यांची जबाबदारी देखील वाढली आहे. तुमच्या सुखदुःखात सहभागी होणे हे आमचे कर्तव्य आहे. पक्षप्रवेश केला म्हणून स्वतःला एकटे समजू नका, आम्ही देखील तुमच्या बरोबर आहोत. 2019 मध्ये शिवसेना आणि भाजपला सत्ता स्थापनेसाठी बहुमत दिले होते, परंतु आमचा मित्र पक्ष कोणी तोडला हे सर्व MAHARASHTRA ला माहीत आहे. भाजपाने राष्ट्रवादी शिवसेना फोडली असा आरोप करण्यापेक्षा त्याची पार्श्वभूमी तपासून पहा. आज घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद पडल्यामुळे शेतकरी खूप अडचणीत आले आहेत. 25 वर्ष कारखान्याची सत्ता तुमच्या हातात आहे, त्याचा कारभार चुकल्याशिवाय कारखाना बंद पडणार नाही, असा घणाघात यावेळी त्यांनी केला. यावेळी निलेश मचाले यांची शिरूर तालुका सोशल मीडिया अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच रामदास हराळ यांना शिरूर तालुका वाहतूक आघाडी सचिव म्हणून निवड करण्यात आली. यावेळी Pune जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीप दादा कंद, Pune जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल दादा पाचारणे, शिरूर तालुका भाजपा अध्यक्ष आबासाहेब सोनवणे आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश शिरूर या ठिकाणी करण्यात आला.
भारतीय जनता पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष आबासाहेब सोनवणे, आपल्या सगळ्यांचे सहकारी मित्र सनी जाधव, तुषार बदाने, शरद पवार, उमेश शेळके, सचिन जाधव, कोळपे सर, निलेश पवार, संजय काळे, दौलत चौधरी आणि खऱ्या अर्थाने आपले दुसरे सहकारी गणेश साळुंके असतील, चेतन मचाले असतील, महेश गाडगे असतील, निखिल गाडगे असतील आणि ज्यांच्या प्रवेशासाठी आपण इथं उपस्थित राहिलो ते निलेश मचाले, रामदास हराळ, त्यांच्याबरोबर आलेले तुम्ही सर्वच सहकारी, अनिल सोनवणेपासून तर सगळे आमचे पत्रकार मित्र आणि सर्व तरुण सहकार्यकर्ते. भारतीय जनता पक्ष हा जगातील सर्वात मोठा पक्ष आहे. गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने संपूर्ण आपल्या देशाचं नाव जगामध्ये कसं प्रभाव पाडू शकेल अशा पद्धतीचं काम देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेबांनी केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलं.
सर्वसामान्य माणसाचा विकास करणं, सर्वसामान्य माणसापर्यंत त्या ठिकाणी शासनाच्या योजना पोहोचवणं या उद्देशाने खऱ्या अर्थाने काम करताना आपण केंद्र आणि राज्य सरकार त्या ठिकाणी पाहतो. विशेषतः आपल्या सगळ्यांना मिळून येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान पुन्हा मोदी साहेब कसे होतील, भारतीय जनता पक्षाचं सरकार पुन्हा कसं येईल यासाठी आप सगळ्यांना मिळून काम करायचं. स्थानिक पातळीवर आपण सगळे मंडळी काम करता. तुम्हाला तुमच्या स्थानिक पातळीवर काही अडचण आली तर आम्ही सगळेच मंडळी तुमच्याबरोबर आहोत. आम्ही ज्या वेळेला तुम्ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर, पक्षावर, भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून पक्षात प्रवेश करता त्यावेळेला आमची सुद्धा नैतिक जबाबदारी त्या ठिकाणी वाढते. तुमचे जे प्रश्न असतील, तुमच्या अडचणी असतील, तुमच्या सुखदुःखात सहभागी होणं ही आमची जबाबदारी आहे. तुमच्या अडीअडचणीला खंबीरपणाने तुमच्याबरोबर उभं राहणं ही सुद्धा आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि मी आज तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी खात्री देतो की तुमच्या सगळ्या प्रसंगासाठी आनंदात दुःखात आम्ही तुमच्याबरोबर राहू. नुसतं बरोबर राहू असं नाही, तर मोलाची साथ देण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची राहील.
प्रतिनिधी Faizal Pathan, NTV news Marathi, Shirur, Pune.